नमस्कार मंडळी. अंकशास्त्रानुसार कसं राहणार आहे नवीन वर्ष 2024 यासाठी आपण ही मालिका तयार केलेली आहे. अंकशास्त्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्या मुलांकानुसार कसं राहणार आहे नवीन वर्ष 2024. मुलांक म्हणजे काय, तर आपली जी जन्मतारीख असते, म्हणजेच ज्या तारखेला आपला जन्म झालेला असतो त्या तारखेची एक अंकी बेरीज, यालाच आपण मुलांक असं म्हणतो. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत 6 मुलांक असलेल्या मंडळींना हे नवीन वर्ष 2024 कसं राहणार आहे. मुलांक 6 म्हणजेच ज्यांचा जन्म वर्षातल्या कोणत्याही महिन्यात 6, 15, 24 या तारखेला झालेला आहे त्यांचा मुलांक असतो 6. त्यांच्याविषयी आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या ह्या नवीन वर्षाच्या अनेक शुभेच्छा. वर्ष सुरू झालेलं आहेच आणि आपले हे व्हिडिओ 1 ते 5 पर्यंतचे आलेले ते अवश्य पहा. वार्षिक राशी भविष्यसुद्धा पहा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतोय Jyotish Katta या आपल्या यूट्यूबवरील आवडत्या चॅनलमधून. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे या राशी भविष्यातल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो हे विसरून कदापि चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग तपासून घ्या, जाणून घ्या. परंतु काही महत्त्वाचे आढळणारे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभसुद्धा असतील, ते मात्र अवश्य अनुभवायला मिळतील. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष म्हणजे 2024 आहे. या वर्षाच्या जर आपण अंकाची बेरीज केली 2 0 2 4 तर ती 8 येते आणि 8 हा अंक म्हणजे मुलांक हा शनिग्रहाच्या अंमलाखाली येत असतो. आणि आपण आत्ता जी माहिती घेणार ती 6 मुलांकाची, आणि हा जो 6 मुलांक आहे हा अंक शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येतो. तेव्हा शनी बरोबर मुलांक 6 याचा संबंध कसा राहील या संपूर्ण वर्षभरात, म्हणजे शुक्र आणि शनी या दोन ग्रहांचे परिणाम कसे मिळतील, काय मिळतील शुभ आणि अशुभ परिणाम, याचीच माहिती आपल्याला विस्तृतपणे जाणून घ्यायची आहे. या वर्षातील आपलं कार्यक्षेत्र, आपले आर्थिक व्यवहार, आपले नातेसंबंध हेही जाणून घ्यायचे. शिवाय मुलांक 6 याचं गुणवैशिष्ट्य काय त्या व्यक्तिमत्वाचं तेही पाहायचं आहे. मंडळी, याचा मुलांक 6चा शुक्र हा सुख, विलास, सुविधा, भोगविलास यांचा कारकग्रह. त्यामुळेच कला, आर्ट, सौंदर्य, फॅशन डिझायनिंग, सोनं, चांदीचे दागिने, उंची वस्त्र, ब्रँडेड वस्तू, स्त्रियांशी संबंधित कपडे, दागदागिने, महागड्या वस्तू, furniture, interior designing, beauty parlour, photography, नाटक, सिनेमा, कला, महागड्या व न परवडणाऱ्या गोष्टी, लक्झरी वस्तू, सुगंधी वस्तू, थंड पदार्थ जसे की आईस्क्रीम, बर्फ, सरबत, कोल्ड्रिंक्स अशा संबंधित गोष्टींवरती शुक्राचा प्रभाव असतो. तसेच शुक्रग्रहाला संगीत, गायन, कविता, चित्रकला, आर्ट याबरोबर क्रिएटिव्हिटीसुद्धा खूप चांगली येत असते. त्याचबरोबर गूढशास्त्राची सुद्धा आवड असते. शुक्रग्रहाच्या या अंमलाखाली येताना दिसते. त्यामुळे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, हिलिंग, रेकी, मंत्रशास्त्र, अध्यात्म अशा विषयात सुद्धा या मुलांकाची मंडळी रमताना दिसतात.
आता काही ठिकाणी शुक्रग्रहाचा प्रभाव हा क्रीडा क्षेत्रावर सुद्धा आढळून येतो, म्हणजे कला व क्रीडा. या मंडळींचा जन्मसुद्धा चांगल्या कुळात, मग ती संपन्नता असो किंवा परिस्थिती असो, सुसंस्कार असो, अशा ठिकाणी झालेला दिसतो. त्यांना सुखोपयोगी गोष्टींचा सहज उपभोगसुद्धा घ्यायला मिळतो. तसेच या मंडळींकडे अशी एखादी कला असते ज्यामुळे ही मंडळी चार चौघामध्ये आपलं वेगळेपण दाखवून उठून दिसतात. लोकांना आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, कृतीमधून, अभ्यासामधून, प्रेझेंटिंगमधून आपल्याकडे आकर्षित करण्याची कला या मंडळींकडे जन्मजात असते. भिन्न लिंगी व्यक्तिमत्वाला आपल्याकडे आकर्षित करून घेण्याची नैसर्गिक गुणवत्ता या मंडळींकडे अधिक प्रमाणामध्ये आढळते. चांगले कपडे लत्ते वापरणं, दागदागिने वापरणं, अत्तर सुगंधी द्रव्यांचा वापर करणं, स्वतःचं व्यक्तिमत्व सदैव आकर्षित, प्रसन्न आणि प्रफुल्लित राहील याकडे या मंडळींचा नेहमीच कटाक्ष असतो. स्वतःवर खर्च करायला यांची नेहमी तयारी असते. आता आपल्याला माहिती घ्यायची आहे ती म्हणजे हे वर्ष 2024 म्हणजे शनी ग्रहाचं हे वर्ष आपल्या शुक्राच्या या मंडळींना कसं राहणार आहे. तर हे वर्ष शनीचं आणि 6 मूलांक हा शुक्र ग्रहाचा, त्यामुळे शुक्र आणि शनी यांचा एकमेकांशी संबंध पाहता ज्योतिषशास्त्रानुसार हे दोन्ही ग्रह एकमेकांना पूरक म्हणजे चांगले आहेत. त्यामुळे ज्यांच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह शुभ आणि प्रबळ असून शनीची दशा किंवा अंतर्दशा महादशा सुरू आहे, किंवा शनिग्रह प्रबळ असून शुभ असून शुक्रग्रहाची दशा महादशा अंतर्दशा सुरू आहे, अशा मंडळींना अर्थातच हे वर्ष आर्थिक लाभाचं आणि उन्नतीचं राहणार आहे. विशेष करून मगाशी माहिती घेतलेल्या कार्यक्षेत्रामध्ये आपला संबंध जर असेल, मग ती नोकरी असेल, व्यापार उद्योग असेल, कार्यक्षेत्र असेल, आपली आर्थिक उन्नती होण्यासाठी हे वर्ष तुमच्या बाजूने अनुकूलता दाखवते. त्यामुळे नोकरीमध्ये बदल करणं, परदेश गमन करणं यासाठी नोकरदार मंडळींना निर्णय घ्यायला सुद्धा हे वर्ष लाभदायक ठरणार आहे. मात्र जी मंडळी सरकारी नोकरीत आहेत त्यांना थोड्या अडचणी येण्याची संभावना राहील, कारण सरकारी नोकरी ही रविग्रहाच्या अंमलाखाली येते आणि हे वर्ष शनिग्रहाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे शनी अचानक काही अशा अडचणी कार्यक्षेत्रात आणू शकतो, विशेष करून नोकरीतील गैरव्यवहाराला, चुकीच्या कामाला. तेव्हा सरकारी नोकरदार मंडळीने सावधानता ठेवणं महत्त्वाचं राहणार आहे. तर व्यापारी मंडळींना व्यवसाय वाढीसाठी, नव्याने व्यवसायात पदार्पण करण्यासाठी, व्यवसायामध्ये नवीन भांडवल गुंतवण्यासाठी या वर्षात अवश्य प्रयत्न करायला बिलकुल हरकत नाही. ज्यांचा व्यवसाय विशेष करून इम्पोर्ट आणि एक्सपोर्टशी संबंधित आहे त्यांनी अवश्य परदेशात आपला व्यवसाय वाढवायला प्रयत्न करून पाहायला हे वर्ष अत्यंत शुभ राहणार आहे. तसेच आपल्या मंडळींना या वर्षात नवीन भूमी, भवन, वाहन यांची खरेदीचे योग उत्तम जुळून आलेले आहेत, त्यांचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. मात्र मंडळी, एक गोष्ट महत्त्वाची राहणार, या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपल्याला मेहनत मात्र खूप करावी लागणार आहे, कारण हे वर्ष शनिग्रहाच्या अंमलाखाली असल्यामुळे मेहनतीशिवाय काहीही प्राप्त होणार नाही हे लक्षात घेणं महत्त्वाचं राहील.
आपल्या मनासारखं घर आणि वाहन यांचा शुभयोग आहेच. घराचं इंटिरियर करणं, रंगरंगोटी करण्याचा योगसुद्धा जुळून येतो आहे. त्यामुळे तसा विचार करत असाल तर या वर्षात अवश्य करू शकता. परंतु हे वर्ष नुसतं खर्च करण्यासाठी उत्तम आहे असं नाही, तर लाँग टर्म गुंतवणूक करण्याच्या दृष्टीने उचललेली पावलंसुद्धा आपल्याला अधिक लाभ मिळवून द्यायला मदतगार ठरणार आहेत. विशेष करून सोन्यामध्ये, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायला हे वर्ष शुभ फलदायी राहील. तर ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य व्यवस्थित अभ्यास करून क्षेत्राची माहिती घेऊन या क्षेत्रामध्ये पदार्पण करायला हरकत नाही. तसेच जी मंडळी शेती, share market, finance advising, portfolio management share मार्केटमध्ये, money management, travels and tourism, income tax consultancy, fashion designing, interior designing, event management, तर परफॉर्मिंग आर्ट अशा विषयाशी निगडीत कार्यक्षेत्रामध्ये जी कार्यरत आहेत त्यांना आपल्या कामातून यश तर आहेच या वर्षामध्ये, परंतु आपण सर्वजण ज्याची प्रतीक्षा करतो ती म्हणजे करिअर सॅटिस्फॅक्शन आणि करिअर स्टॅबिलिटी. हो, यासाठी हे वर्ष सर्वाधिक लाभाचं आणि परिपूर्णता देणारं राहणार आहे. आपल्या आयुष्याला कलाटणी देण्यासाठी अर्थातच चांगल्या अर्थाने हे वर्ष आपल्यासाठी साथ देणारं राहणार आहे. अगदी चोहोबाजूने, फक्त कष्ट आणि त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे करायची आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा जो नंबर आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप करून आपण माहिती मागवू शकता. मार्गदर्शन कसं केलं जातं, याच्यामध्ये कोणते कोणते मुद्दे समाविष्ट असतात आणि आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करू शकता. आता हे कुंडली मार्गदर्शन आहे हे आम्ही नेहमीच फोनवरून करत असतो, त्यामुळे आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून कुठूनही किंवा अगदी परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकतात, जसे आत्तापर्यंत अनेक लोकांनी घेतलेलं आहे. आणि यासाठी संपर्क नंबर आहे 9892156163, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. शुक्र ग्रहाकरता काहीसा चंचल स्वभावाचा ग्रह आहे, परंतु शनीच्या सानिध्यात परिपक्वता यायला त्याला मदत मिळते. त्यामुळे आयुष्याकडे गंभीरतेने पाहण्याची दृष्टी या वर्षात येताना दिसेल. याचाच लाभ म्हणजे ज्या ज्या गोष्टींची स्वप्न याआधी आपण पाहिली आहेत ती पूर्ण करण्यासाठी त्यासाठी योग्य पावलं उचलली जातील या संपूर्ण वर्षात आणि ती पूर्ण सुद्धा होतील आपल्या योग्य मेहनतीने, काटेकोर नियोजनाने आणि मार्गदर्शनाने. तेव्हा आपल्या गुरुजनांचं मार्गदर्शन घ्यायला बिलकुल विसरू नका. तसेच ज्यांना ज्योतिष, वास्तू, न्युमरॉलॉजी, रेकी, हिलिंग अशा क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे किंवा शिक्षण घ्यायचं आहे त्यांनी अवश्य या दृष्टीने आपले प्रयत्न सुरू करायला, शिक्षण घ्यायला हरकत नाही. तसेच मीडियामध्ये येण्यासाठी YouTube, Facebook, WhatsApp, Instagram, blog writings अशा माध्यमांचा सुद्धा आपण प्रभावीपणे लाभ घेऊ इच्छित असाल तर अवश्य आत्तापासूनच कामाला लागा, नियोजनपूर्ण या क्षेत्रामध्ये पदार्पण करा. या वर्षामध्ये नवीन नातेसंबंध, प्रेमसंबंध, मैत्रीसंबंध निर्माण होण्याचे खूप चांगले सकारात्मक योगसुद्धा आहेत. याचा लाभ आपल्याला आपल्या करिअर ग्रोथसाठी उत्तम होताना दिसेल. तर काही नवीन प्रोजेक्ट अशाच नवीन नातेसंबंधातून, ओळखीतून, मित्रसंबंधातून तयार करायला, निर्माण करायला संधी चालून येईल. त्याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता.
ॲग्रिकल्चरल आणि कायदा लॉ या विषयामध्ये नव्याने पदार्पण करण्याचं ज्यांचं स्वप्न आहे त्यांनीसुद्धा अवश्य त्या दृष्टीने या वर्षात आपला निर्णय प्रत्यक्षात उतरवण्याची तयारी सुरू करायला हरकत नाही. विवाह इच्छुक मंडळींना विवाहासाठी तसेच दाम्पत्य जीवनामध्ये आनंद, उत्साह, सुख, समाधान, भरभराट अनुभवण्यासाठी हे वर्ष उत्तम राहणार आहे. संततीचा विचार करायचा असल्यास त्यांनी अवश्य निर्णय घ्यायला संधी चांगली आहे. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर हे वर्ष बऱ्यापैकी आपल्याला शुभकारक जाणार आहे. मात्र आई वडिलांच्या आरोग्याकडे थोडं जास्त लक्ष द्यावं लागेल. विशेष करून त्यांच्या किडनी, मधुमेह, ब्लड प्रेशर अशा आजारांवरती थोडं जास्त लक्ष द्यायचं आहे. आपल्याला सुद्धा ह्या बाबतीमध्ये सांभाळायचं ते म्हणजे आई वडिलांकडून येणारे आजार म्हणजेच अनुवांशिक आजार. परंतु घाबरण्याचं काम नाही. जर आपण वेळोवेळी डॉक्टरांचं मार्गदर्शन घेताय, काटेकोरपणे जीवनपद्धतीमध्ये अनुसरण करताय, पथ्यपाणी सांभाळताय तर बिलकुल घाबरू नका. शनी आणि शुक्र यांचा सहयोग आपल्याला धार्मिक परंपरा, धार्मिक निष्ठा आणि आध्यात्मिक वातावरणामध्ये यायला मदत करेल. त्यामुळे या वर्षात काही मांगलिक आणि धार्मिक कार्याचं नियोजन, आयोजन आपल्याकडून होताना दिसेल आणि ते सुद्धा यशस्वीपणे. मूलांक 6 हा शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे शुक्र ग्रहावर माता महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद, कृपा आशीर्वाद असतो. त्यामुळे कोणतंही महत्त्वाचं काम सुरू करण्यापूर्वी आपण मंडळीने माता महालक्ष्मीचं ध्यान मनामध्ये ठेवूनच कामाची सुरुवात करणं अत्यंत योग्य ठरतं. ज्यांचा जन्म 6, 15, 24 या तारखांना झाल्या अशा आपल्या 6 मुलांक असलेल्या मंडळींचा असल्यामुळे आपल्या जीवनावर एकंदरीत आणि जीवनपद्धतीवर शुक्र ग्रहाचा अंमल हा मोठा असतो. त्याचे परिणाम आपण मगाशी अभ्यासलेच. त्यामुळे आपण मंडळीने माता महालक्ष्मीच्या उपासना वाढीकडे अधिक लक्ष देणं उत्तम ठरतं. यासाठी रोज सकाळी देवासमोर आपण जी प्रार्थना करतो त्यामध्ये महालक्ष्मी अष्टकाचा किंवा महालक्ष्मी मंत्राचा जो मंत्र आहे ओम श्रीम नमः एक माळ अवश्य कमळ बीजाच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर करणं उत्तम समजलं जातं. तसेच रोज सकाळी अतिशय सुंदर स्तोत्र म्हणजे महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 वेळा पाठ अवश्य करावेत. शुक्रवार आणि पौर्णिमा या दिवशी हेच महालक्ष्मी अष्टकाचे पाठ 16 केलेले उत्तम अनुभव द्यायला मदत करतं. तसेच आपल्या देवघरामध्ये मेरुश्री यंत्र स्थापन करून त्याचं रोज दर्शन घ्यावं. तर व्यवसायाच्या स्थानामध्ये उत्तर दिशेच्या भिंतीवर कुबेर आणि लक्ष्मी यंत्राची स्थापना करावी. ज्यांना रुद्राक्षाची आवड आहे त्यांनी आपल्या पूजेमध्ये 6 किंवा 14 मुखी रुद्राक्ष ठेवून ते त्याचं नित्यपूजन करावं, त्याचं दर्शन घ्यावं. शक्य झालं तर वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये श्री सुक्ताचे पठण अवश्य करावे. हवन करून पठण केलेलं उत्तम. आपल्यासाठी शुभ रंग हा आकाशी निळा, लाईट ब्लू कलर समजला जातो, उत्तम. तेव्हा आपल्या महत्त्वाच्या फाईल्स, महत्त्वाच्या नोंदवही, वाहन यांचा रंग तसेच महत्त्वाच्या कामाला जाते समय आपल्या कपड्यांमध्ये असणारा किंवा आपल्याबरोबर असलेल्या साहित्यांचा रंग अवश्य आपण वापरू शकता, आकाशी निळा.
म्हणजे आध्यात्मिक साधना आणि उपासना ही नेहमीच आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करत असतात. आपल्या आयुष्यात येणाऱ्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला ही साधना उपासना आपल्याला मदत करते. असंच मंडळी, आपण लक्ष्मीची साधना उपासना आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची उपासना ही जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आणि आध्यात्मिकता सुंदर त्याचा अनुभव घेण्यासाठी करत असतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना आणि उपासना करण्यासाठी, त्यातलं तंत्र जाणून घेण्यासाठी नरसोबावाडी या ठिकाणी आपण जानेवारी 26, 27, 28 शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल आणि या संपूर्ण कार्याची माहिती घ्यायची असेल, साधना करायची असेल तर अवश्य व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या की कशा प्रकारे तो कार्यक्रम होणार आहे, काय काय त्याच्यामध्ये असणार आहे आणि नंतर आपली सीट अवश्य बुक करा. 9892156163 थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर नेहमीच दिलेला असतो. म्हणजे याच नंबरवरती विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आपल्याला मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. आमचा व्हॉट्सअप नंबर तोच आहे 9892156163. तसेच परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अतिशय सुंदर ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून हा सुद्धा आपण मागवू शकता. अगदी भारतात कुठेही असाल तुम्हाला कुरिअरद्वारे हे पाठवलं जातं. त्याचप्रमाणे शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर व्हॉट्सअप करा, आधी संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा आहे प्रवास ह्या 6 मुलांक असलेल्या म्हणजे शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली असलेल्या जातकांचा 2024साठी. पुढच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे 6 नंतर येणारा 7 हा मुलांक. हा मुलांक केतू या ग्रहाच्या अंमलाखाली येतो. त्याचं काय बरं वैशिष्ट्य आहे पाहणं फार रोचक ठरणार आहे. त्यामुळे त्या पुढचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. आवडला असेल तर निश्चित लाईक करा. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.